नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कोणत्या भावावर करावी कापसाची विक्री? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कोणत्या भावावर करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कोणत्या भावावर करावी कापसाची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कोणत्या भावावर करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कोणत्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये करावी कापसाची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल फायदा.
या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कापसाच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो कापसाचा बाजारभाव दिसत आहे या कापसाच्या बाजारभावाची पातळी ही सहा हजार सहाशे ते सात हजार सात हजार दोनशेच्या दरम्यान आहे. बहुतांश कापसाचा बाजारभाव सरासरी सहा हजार आठशे, सहा हजार नऊशे, सात हजारापर्यंत दिसत आहे. आता गेल्या चार महिन्यापासून वाट बघायलो, भाव वाढल, भाव काय वाढत नाही, वाढल तेव्हा वाढल, मग विक्री कधी करायची व कोणत्या भावावर करायची? तर बघा, एकदाच कापसाची विक्री करायची नाही हे अटळ आहे. मग इथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये कापसाची विक्री करत चला. सध्या तुम्ही सात हजाराच्या भावाला बॉटम बांधलं, इथं पंचवीस टक्के जर कापसाची विक्री केली की मग दोन ते तीन आठवडे किंवा चार आठवडे थांबा, पुढच्या महिन्यात शंभर टक्के वाढणार आहे कापसाचा बाजारभाव, पण त्यासाठी थांबायचं नाही. सात हजार विकला, पुन्हा तीनशे तेजी आला, सात हजार तीनशे, पुन्हा सात हजार सहाशे, पुन्हा आठ हजार, असं करत करत जर प्रत्येक तेजीमध्ये प्रत्येक टप्प्यावरती आपण कापसाची विक्री केली तर मायबाप कास्तकार बांधवानो तुम्हाला तुमचा हक्काचा नफा मिळेल. मान्य करतो की उत्पादन खर्च सुद्धा निघणार नाही, पण चला नसल्यापेक्षा बरं म्हणून प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करा कापसाची विक्री, तरच होईल आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की अखेर कोणत्या भावावर करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री. तरी देखील काही मनात प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरं देत राहील. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.